बघा मित्रांनो, किती कावळे आहेत. अरे बाबा, हे तर लय मजा आली. बघा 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 बघा, बघत राहा. हे हे कावळा, हे हे कावळा, तू कुठे चालला? हे कावळा, हे कावळा, तू कुठे चालला? तुझं घर आहे कुठे, तू चालला कुठे? झाडाखाली का झाडावरती? आ काळ्या काळ्या ढगाखाली पाऊस येतो थेंब थेंब थेंब. हे कावळा, तू कुठे चालला?